चला मत्तय अध्याय 14 वचन 26 पाहूया. शिष्य त्याला समुद्रावरून चालताना पाहून घाबरून गेले व म्हणाले, भूत आहे. आता त्या समुद्रामध्ये जेव्हा ती नाव डगमगत होती तेव्हा कदाचित आपण बुडून न जावो या भीतीने शिष्य घाबरून गेले असताना आता हे भूत कोठून आलं असं जेव्हा येशूविषयी गैरसमजूत करून जेव्हा शिष्य घाबरून ओरडू लागले, तेथे काय म्हटलं आहे पहा, ते अतिशय घाबरून ओरडू लागले. व त्यानंतर एक छोटंसं वाक्य आहे, ते तुम्ही वाचा. तुम्ही वाचलेलं चांगलं आहे. काय आहे सांगा? या वचनात तुम्हाला काय चांगलं वाटलं सांगा बहिणींनो, सांगा. धीर धरा. भावांनो, तुम्हाला काय चांगलं वाटलं आहे? धीर धरा. मला जे चांगलं वाटलं ते हे नाही आहे. धीर धरा ते नाही, मी आहे हेही नाही, तर लगेच हे वाक्य चांगलं वाटलं. जेव्हा ते घाबरून गेले होते, भयभीत झालेले होते, भीतीने जेव्हा थरथरत होते, येशूने वेळ घेतला नाही प्रियांनो. पहा तेथे काय घडलं. किती वेळ ओरडतात मी पाहतो, किती वेळ रडणार मी पाहत आहे. प्रियांनो, आपला येशू ख्रिस्त हा आपल्याला रडवणारा नाहीये. जितकं लवकर आपल्याला समस्येमधून बाहेर काढता येईल, जितकं लवकर आपले अश्रू पुसता येतील, जितक्या लवकर आपल्यावर पसरलेल्या भीतीपासून आपल्याला सोडवलं पाहिजे, तितक्या लवकर तो प्रभू आपल्याला सोडवू पाहत असतो. परंतु तो आपल्याला कधीही रडवू इच्छित नाही, हे लक्षात असू द्या. ते भयभीत होऊन रडत असताना, ओरडत असताना येशू लगेचच बोलला, थांबा. लगेचच तो म्हणाला, भिवू नका, धीर धरा, मी आहे. या शब्दांनी त्यांना काय मिळालं सांगा? धीर मिळाला व त्यांची भीती काय झाली? दूर होऊन गेली व त्यांना शांती मिळाली. ते स्थिर झाले. जेव्हा शिष्य भयभीत होऊन थरथर कापत होते, चला बरं झालं येशू आला आहे. ही शांती त्यांना कोठून मिळाली सांगा? कशाने त्यांना हिंमत मिळाली, धीर मिळाला? त्याचं कारण काय होतं सांगा? येशू ख्रिस्ताचं ते वचन. कशाने? येशूच्या त्या वचनाने भयभीत झालेल्या शिष्यांना धीर दिला, शांती दिली, समाधान दिलं, हिंमत दिली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमचं आयुष्य कष्टांमधून जात असताना, विपत्तीमधून जात असताना, अडचणीमधून जात असताना, संकटांमधून जात असताना, समजून न येण्याच्या परिस्थितीतून जात असताना तुम्हाला हिंमत कोण देतं माहीत आहे? माझ्या येशूचं हे वचन, हे पवित्र शास्त्र. यामुळे जेव्हा तुम्ही अडचणीमधून, दुःखांमधून, संकटांमधून, अनेक प्रकारच्या समस्येमधून जात असताना जेव्हा तुम्ही देवाच्या सानिध्यात येता, प्रभूचं वचन तुम्हाला हिंमत देत असतं. हे देवाचं वचनच तुमचं सांत्वन करत असतं. परमेश्वराचं हे वचनच तुम्हाला हिंमत देऊन तुम्हाला धीर देत असतं. यामुळेच मी सांगत आहे, देवाच्या उपस्थितीकडे आणि देवाच्या वचनाकडे दुर्लक्ष करू नका. तुमची भीती कितीही मोठी असली तरी माझ्या देवाचा एक शब्द पुरेसा आहे, तो तुम्हाला शांती देईल. मी विचारत आहे, तुमच्या आयुष्यामध्ये अनेकशा प्रसंगांमधून जेव्हा तुम्ही कष्टांमधून जात असता, काय करावं समजत नसतं, अशा वेळेमध्ये परिस्थिती हाताबाहेर जाते तेव्हा, भीती तुमच्या मनात पसरते तेव्हा, जेव्हा तुम्ही थरथर कापत होते तेव्हा तुम्ही बायबल उघडल्यावर काय देव तुमच्याशी बोलला की नाही? बोलला का? प्रभू जेव्हा बोलला तेव्हा तुम्हाला काय मिळालं? शांती मिळाली, आनंद मिळाला, सांत्वन मिळालं, धीर मिळाला. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, बरेचसे लोक त्यांच्या कष्टांमधून, त्यांच्या अडचणीतून, समस्येमधून, विपत्तीमधून बाहेर पडावं यासाठी काय करतात? ते लोक जे आहेत बार आणि रेस्टॉरंटमध्ये जातात. जर एक पॅक घेतला तर, नाहीतर एक बाटली घेतली तर, नाहीतर खंबेचे खंबे घेतल्याने मग दवाखान्यात पडून मरून गेल्यावर तेव्हा शांती मिळेल. प्रियांनो, दारू तुम्हाला शांती देणार नाही, ड्रग्ज तुम्हाला शांती देणार नाही, आराम देणार नाही. कोणत्या मुलासोबत किंवा मुलीसोबत त्यांच्यासोबत पाप केल्याने तुम्हाला शांती मिळणार नाही. जेव्हा तुम्ही कष्ट आणि अडचणीमधून जात असता, अशा परिस्थितीत जे तुम्हाला शांती, समाधान आणि निर्भयपण देतं ते म्हणजे देवाचं हे वचन आहे. घाबरून गेलेल्या शिष्यांना धीर देण्यासाठी येशू ख्रिस्ताने काय म्हटलं माहीत आहे? भिवू नका, धीर धरा, मी आहे. त्याचे ते शब्द ऐकल्याबरोबर चला बरं झालं, येशू आलेला आहे. येशूच्या शब्दांनी त्यांना शांती मिळाली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हाही तुम्ही परमेश्वराचं वचन ऐकत असता, काय देव तुम्हाला धीर देत नाही का? देव तुम्हाला हिंमत देत नाही का? देव तुमचं सांत्वन करत नाही का? मानसिकरित्या, आर्थिकरित्या, शारीरिकरित्या जेव्हा तुम्ही खचून गेलेले असता तेव्हा देवाने आपल्या वचनाद्वारे तुमचं सांत्वन केलं नाही? जेव्हा देवापासून दूर होऊन तुम्ही मार्ग भटकता तेव्हा देवाचं वचन इशारा देत नाही का? जेव्हाही तुम्ही परमेश्वराचं वचन ऐकत असता, देव त्याच्या वचनाच्या द्वारे तुमच्याशी बोलत नाही का? एकदा विचार करा. त्या दिवशी येशूने आपल्या वचनांद्वारे जे घाबरून गेलेले शिष्य होते त्यांना हिंमत दिली. जसंच येशूने मी आहे असं म्हटलं तेव्हा 12 पैकी एका शिष्याने तो शब्द ऐकला. तो कोण होता सांगा? पेत्र. प्रभूजी, जर आपण असाल तर लवकर या, आमच्या नावेमध्ये या व समुद्रामध्ये उठत असणाऱ्या या लाटांना तुम्ही थांबवा. पेत्राने असं म्हटलं पाहिजे होतं ना, पण त्याने नाही म्हटलं. पुन्हा मी सांगत आहे, तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही महान बनू इच्छिता तर सर्वांसारखा विचार करू नका. calvary टेम्पलचा मोटो काय आहे माहीत आहे? Be first. तुम्ही जे काही कराल त्यामध्ये तुम्ही फर्स्ट करणारे असले पाहिजे. Be first. तुम्ही calvary टेम्पलमध्ये जे काही पाहता ते फर्स्टच आहे. संपूर्ण जगामध्ये मंडळीमध्ये कोण सदस्य येत आहे, कोणते सदस्य येत नाहीत हे जाणून घेण्यासाठी ॲक्सेस कार्डची सुरुवात करणारी प्रथम मंडळी ही सर्व जगामध्ये आपलं calvary टेम्पल आहे. calvary टेम्पलच्या सर्व सदस्यांना बर्थडे केक देणारी प्रथम मंडळी calvary टेम्पल आहे. जेव्हा हे चर्च बांधण्यात आलं तेव्हा अतिशय कमी काळामध्ये 52 दिवसामध्येच एवढं मोठं हे चर्च ज्यांनी फर्स्ट बांधलेलं आहे ते आपलं calvary टेम्पल आहे. जर असं सांगू लागलो तर खूप काही आहे. आपल्या भारत देशामध्ये first service, second service, third service असं कुठेच आपण ऐकलेलं नाही, परंतु फर्स्ट टाइम calvary टेम्पलनेच ही सुरू केली. 3, 4, 5, 6, 7 आराधना आपण घेतो. आज अनेक मंडळात हेच पाहत आहोत. सर्व भारत देशामध्ये सकाळी 4 वाजता आराधना करणारी पहिली मंडळी हे आपलं calvary टेम्पलच आहे. फर्स्ट टाइम सांगत गेलो तर खूप काही आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फर्स्ट असावं ही देवाची इच्छा आहे. असू शकतं तुम्ही तुमच्या आयुष्यात फर्स्ट नसाल, कदाचित ते काम दुसऱ्या कोणी सुरू केलं असेल, परंतु जरी तुम्ही फर्स्ट नसाल तरी निदान तुम्ही बेस्ट असले पाहिजे. काय असले पाहिजे? बेस्ट असले पाहिजे. एकच काम हे लोक करत आहेत, ते लोक करत आहेत, इतर सर्व करत आहेत व तुम्हीही तेच करू लागले तरी देखील तुम्ही सर्वांपेक्षा बेस्ट असंच केलं पाहिजे. Be best, be first. If not first, be best. सर्वांपेक्षा वेगळी सेवा करायची आहे. सर्वांपेक्षा वेगळं अनुशासन असलं पाहिजे. सर्वांपेक्षा वेगळं वचन असलं पाहिजे. सर्वांपेक्षा वेगळी व भिन्न अशी देवाची सेवा करायची आहे. Be best in serving God. Be best in showing God's love. प्रियांनो ऐका, 12 शिष्यांपैकी पेत्राने सर्वांसारखं असण्याची आशा केली नाही. 12 शिष्यांपैकी त्याने वेगळं असलं पाहिजे ही आशा केली. Be first. If you are not first, be best. If you are not first and best, then at least be different. वेगळे राहा, भिन्न असे राहा, सर्वांच्या पुढे असा. एकतर वेगळे असा, कदाचित वेगळे नसाल, सर्वांपेक्षा पुढे नसाल, तर तिसरं काय आहे माहितीये? कमीत कमी भिन्न असा. भिन्न म्हणजे काय? डिफरंट असा.
यामुळे आपल्या calvary टेम्पलचं सेवाकार्य सर्वात वेगळं आहे. सर्वांनी चर्च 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 असं म्हणत आहे तेव्हा आपण चर्च म्हटलं नाही, काय म्हटलं? टेम्पल असं आपण म्हटलं. आपण भिन्न असं नाव दिलं. आज एवढी मोठी सेवा पाहून तुम्हाला वाटत असेल सतीश कुमार यांच्यामुळे आहे. अजिबात नाही. माझ्यासोबत जवळपास 4000 वधस्तंभाचे सैनिक तयार आहेत, यामुळे हे सेवाकार्य घडत आहे. त्या इतर शिष्यांना काय वाटत होतं माहीत आहे? येशू ख्रिस्ताला पाहिल्याबरोबर त्या 12 लोकांपैकी जवळपास सर्वांना वाटत होतं, येशू तू लवकर ये, आमच्या नावेमध्ये ये. अशा प्रकारे विचार करत असताना एक म्हणाला, प्रभूजी तू माझ्याकडे यावं हे नाही, तर मी तुझ्याकडे यावं ही आशा मी करत आहे. प्रभूजी जर आपण सांगाल तर मी आपणाकडे येतो. प्रियांनो, मी विचारतो, पेत्र पाण्यावर चालला का? किती लोक हा विश्वास ठेवतात त्या दिवशी पेत्र पाण्यावर चालला असं म्हणणारे हात दाखवा. Yes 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 yes, ठीक आहे. वास्तविक पाहता त्या दिवशी पेत्र त्या शांत झालेल्या समुद्राच्या पाण्यावर चालला नव्हता प्रियांनो, तर मग जोरजोराने उठत असणाऱ्या लाटांवर तो चालला. साधारणतः जेव्हा जोरजोराने समुद्राच्या लाटा उसळतात तेव्हा समुद्रकिनारी बसण्याची आपल्याला भीती वाटते. माहिती नाही कोणती लाट येऊन आपल्याला घेऊन जाईल असं म्हणून आपण दूर बसतो. पण उंच अशा उसळणाऱ्या त्या लाटांमध्ये कोण चाललं माहितीये प्रियांनो? जेव्हा नाव डगमगत होती, संकट डोळ्यांसमोर होतं, जोरजोराने लाटा उसळत होत्या, तोपर्यंत येशू ख्रिस्ताने समुद्राला शांत केलेलं नव्हतं. प्रभू समुद्राच्या पाण्यावर चालत आला नाही, तो लाटांवर चालत आला. हे पाहून पेत्राने काय म्हटलं माहीत आहे? जर प्रभू आपण सांगाल तर तुझ्याप्रमाणे मी देखील अशक्य गोष्टींना शक्य करू इच्छित आहे, मी येऊ का? असं म्हटल्यावर प्रभू येशू ख्रिस्त काय बोलला सांगा? काय म्हणाला? काय? माझ्याप्रमाणे तूही अशक्य गोष्टींना शक्य करू पाहतोस का? माझ्यासारखं तुलाही पाण्यावर चालायचं आहे, तुला हे सोपं वाटतं का? असं बोलला तुम्हाला वाटतं? नाही प्रियांनो. पेत्रा, तू तुझ्या आयुष्यात अद्भुत कार्य पाहू इच्छित आहेस तर यस, मीही तुझ्या जीवनात अद्भुत कार्य दाखवण्याची आशा करत आहे, चल. असं बोलल्यावर प्रियांनो, पेत्र हा उसळत असणाऱ्या लाटांवरती जेव्हा तो जाऊ लागला, मागून शिष्य बोलले असतील, भावा या वयामध्ये हे तुला गरजेचं आहे का? का विनाकारण तू जीव धोक्यामध्ये घालत आहेस? पेत्र भाऊ, आपण मध्य समुद्रात आहोत, किती खोल असेल माहिती नाही, बुडून मरून जाशील, हे कशासाठी भाऊ? नाही, मला तुमच्यासारखं नावेत बसायचं नाही, मला येशूकडे जाण्याची इच्छा आहे. एक पाऊल टाकला, बुडाला नाही. दुसरा पाऊल टाकला, बुडाला नाही. तो चालू लागला. नंतर काय घडलं माहित आहे? मागील सर्व शिष्य हा असं करून त्यांनी नंतर काय केलं असेल सांगा? काय केलं असेल? वा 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 वा, पेत्र भाऊ हा काही काही नाहीये, काही नाही, सामान्य नाहीये. प्रियांनो ऐका, तुम्ही आपल्या आयुष्यात कसं बनलं पाहिजे माहित आहे?
दुसरं कुणी अशक्य गोष्टींना शक्य केल्यावर टाळ्या वाजवणाऱ्या लोकांप्रमाणे तुम्ही बनू नये, तर तुमच्या जीवनामध्ये अशक्य गोष्टींना शक्य झालेलं पाहून इतरांनी टाळ्या वाजवाव्यात, हीच परमेश्वर देवाची तुमच्या जीवनामध्ये इच्छा आहे. प्रियांनो, कृपया लक्ष द्या. एखादा खेळ बरेच लोक मिळून खेळत असतात, जसं क्रिकेट असतं, 11 लोक मिळून ते खेळतात, पण त्यातील एकालाच मॅन ऑफ the match मिळते. म्हणजे याचा अर्थ काय आहे? विजय प्राप्त करून देणारा. ऐकत आहात का भाऊ आणि बहिणींनो? सर्वांसोबत मिळून केवळ खेळ खेळणारे राहू नका, तर त्यांच्यामध्ये विजय मिळवून देणारे तुम्ही बनावं, हेच सर्वांना वाटत असतं. शौल आणि सर्व सैन्य मिळून त्या पलिष्टी गल्ल्याताशी युद्ध करण्यासाठी मैदानात गेले, पण त्यांनी युद्ध मात्र केलं नाही. परंतु तेव्हा एक जण समोर आला, तो कोण होता सांगा? दावीद. दावीद कोण होता माहीत आहे? युद्ध करणाऱ्या इतर सैनिकांपैकी तो नव्हता, तर मग युद्धामध्ये विजय मिळवून देणारा खरा असा योद्धा होता. हीच आपल्याकडून देवाची इच्छा आहे. लक्षात येत आहे तुम्हाला? खेळाडू बनून राहू नका, तर जिंकणारे, विजय मिळवून देणारे तुम्ही बना. साधारण व्यक्तीप्रमाणे राहू नका. आपला देव हा असाधारण देव आहे. यामुळे तुम्ही असाधारण जीवन जगावं अशी आशा तो करत आहे. 20-30 लाख लोक त्या रानामधून चालत असताना मोशे केवळ चालत राहिला नाही, तर काय केलं माहीत आहे? त्या सर्वांना घेऊन जाणाऱ्या एका पुढाऱ्याप्रमाणे, सर्व जगामधील महान नेत्याप्रमाणे अशक्य अशा जबाबदाऱ्या त्याने घेतल्या. हे आहे जी देवाची इच्छा आहे. त्या दिवशी पेत्राने काय इच्छा केली माहीत आहे? सर्वांप्रमाणे एक असण्याची आशा केली नाही. सर्वांपेक्षा वेगळं राहायचं आहे, सर्वांपेक्षा अलग राहायचं आहे, सर्वांपेक्षा भिन्न असायचं आहे, ही आशा केली. ते पाहून येशू देखील आनंदी झाला. ये त्या मध्य समुद्रामध्ये त्या जोराने उसळणाऱ्या लाटांमधून जेव्हा पेत्र चालू लागला, प्रियांनो, तो थ्रिल किती वेगळा असेल जेव्हा येशू म्हणाला इकडे ये. ते किती रोमांचक असेल प्रियांनो. येशूने जे सांगितलं ते जर केलं तर त्यामध्ये मोठा आनंद असतो, कोणाला आला नाही असा अनुभव त्यात असतो. पेत्राने त्या दिवशी तो अनुभव घेतला, तो रोमांचित करणारा अनुभव जो कोणालाही मिळाला नव्हता. तो अनुभव घेत असताना अचानकच एक भयंकर वादळ उठू लागलं आणि त्याबरोबरच उंच उंच लाटा उसळू लागल्या. आणि जसंच त्या लाटा जेव्हा उंच उंच उसळू लागल्या, येशूकडे पाहून ज्या अद्भुत कार्याचा अनुभव घेत होता तो पेत्र, त्याने येशू ख्रिस्तापासून आपली दृष्टी दूर करून चहूबाजूंच्या लाटांकडे पाहू लागला. तेव्हा काय घडलं माहितीये? तो बुडू लागला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मी एक गोष्ट सांगू का?
जोपर्यंत पेत्र येशूकडे पाहत राहिला, समुद्राने काय केलं माहीत आहे? पेत्राला बुडू दिलं नाही. पेत्र जेव्हा चालू लागला, भिवू नकोस, कारण की ज्याने मला निर्माण केलं त्या निर्माणकर्त्याच्या इच्छेप्रमाणे तू करत आहेस, यामुळे मी तुझी कोणतीच हानी करणार नाही, तू चाल. अशा प्रकारे समुद्राने साथ दिली. परंतु जसंच पेत्राने आपली दृष्टी येशूकडून दूर केली, समुद्राने देखील त्याची साथ दिली नाही व तो बुडू लागला. काय लक्षात येत आहे तुमच्या? जगामधील असणारी सर्व सृष्टी त्या देवाच्या अधीन आहे. जेव्हा देवाची इच्छा आपण पूर्ण करत असतो, आपल्या चहूबाजूची सृष्टी आपल्यासाठी आशीर्वाद बनते. परंतु जेव्हा आपण त्या देवाच्या इच्छेविरोधात जीवन जगतो, देवाच्या इच्छेविरुद्ध जगल्यावर काय होतं? जेव्हा योना निनवे येथे जा सांगितल्यावर जेव्हा तो तार्शिस येथे गेला, तेव्हा समुद्राने काय केलं सांगा? सांगा काय केलं? उंच उंच लाटा उसळू लागल्या. तो समुद्र शांत राहिला नाही. तेव्हा ते जहाज काय होऊ लागलं? ते डगमगू लागलं व त्यामध्ये असणारे सर्व लोक घाबरून गेले. ऐका, जर तुम्ही देवाच्या इच्छेविरोधामध्ये जीवन जगत असाल तर ज्या जागेत तुम्ही आहात देव ती हलवून टाकेल. जो जॉब तुम्ही करता त्याला देव हलवून टाकेल. तुमच्या व्यवसायाला तो डगमगून टाकेल. तुम्ही जिकडे जात असाल, ज्या दिशेला जात असाल, तो प्रवास तुमचा धोक्यांनी भरेल. लक्षात घ्या, देवाच्या इच्छेविरोधामधील प्रवास असेल, काम असेल किंवा देवाच्या इच्छेच्या विरोधात सेवा असेल, ती धोकादायक आहे. त्या दिवशी जेव्हा येशू ख्रिस्ताकडे पेत्र जेव्हा पाण्यावर चालत जाऊ लागला, तेव्हा अचानक पेत्राने त्याच्या आजूबाजूला असलेल्या वातावरणाकडे पाहिलं व बुडून गेला. प्रिय भावांनो, बहिणींनो, जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात अद्भुत कार्य पाहत असता, देव करत असलेले आश्चर्यकृत्य तुम्ही पाहता, तेव्हा सैतान काय करतो? तो तुमच्या चहूबाजूच्या परिस्थितींना विपरीत असं करत असतो. तुमच्या आसपासच्या लोकांना तो तुमच्या विरोधात उभं करतो. आजपर्यंत जे शांत होते ते तुमचे फ्रेंड्स, तुमचे कलीग्स, ते तुमच्या विरोधात जाऊ लागतात. तुमचे नातेवाईक ते तुमचे शत्रू बनू लागतात. तुमच्या चहूबाजूचं वातावरण भयंकर असं बनून जातं. तुम्ही देवाचे अद्भुत कार्य पाहावेत हीच सैतानाची इच्छा नसते. अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे माहीत आहे? आपल्या आसपासच्या विपरीत वातावरणाकडे आपण पाहायचं नाहीये, त्या विपत्तींकडे पाहायचं नाहीये, अपमान करणाऱ्या लोकांकडे पाहायचं नाहीये, संकटात आणणाऱ्या लोकांकडे पाहायचं नाहीये, आलोचना करणाऱ्या लोकांकडे पाहायचं नाही, जोरजोराने उठत असणाऱ्या लाटांकडे तुम्ही पाहायचं नाहीये. या सर्व गोष्टींकडे त्यांना आपल्या शब्दांच्या द्वारे शांत करू शकणाऱ्या त्या येशू ख्रिस्ताकडेच पाहायचं आहे. हीच देवाची इच्छा आहे. पण येथेच पेत्र फेल झाला व येथेच आपणही फेल होत असतो.
कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का? जे लोक आपल्याला दुःख देत आहेत, आपल्याला त्रास देत आहेत, जे लोक आपली आलोचना करून आपल्याला त्रस्त करून सोडत आहेत, जे आपली निंदा करत आहेत, ते एक दिवस तुमचा आदर आणि सन्मान करतील असं माझा परमेश्वर देव एक दिवस करेल, कारण तो सामर्थी देव आहे. त्या दिवशी पेत्राने काय चूक केली माहीत आहे? त्याच्या आसपासच्या वातावरणाकडे पाहिल्यामुळे तो त्याच वेळेला बुडून जाऊ लागला. तो तेव्हा मरणार होता. त्याने आपला जीव धोक्यामध्ये घातला. आज आपल्यात काही लोक, आज तुम्ही का निराशेत आहात माहीत आहे? तुम्ही आज हताश का आहात माहीत आहे? आज तुम्ही का खाली पडत आहात माहीत आहे? तुम्ही आपले नेत्र देवापासून फिरवलेले आहेत. कोणीतरी काहीतरी बोललं तेच घेऊन बसलेले आहात. कुठली तरी स्त्री काहीतरी बोलली यामुळे तुम्ही दुःखी आहात. कोणीतरी तुमच्या विरोधामध्ये काहीतरी वागले यामुळे तुम्ही स्वतःच दुःख करत आहात. कोणीतरी फसवलं आहे, कोणीतरी दगा दिला आहे, खोटं बोलले आहेत असं म्हणून कधीपर्यंत तुम्ही दुःख कराल? दुःखी होऊन कधीपर्यंत आत्मिकतेला व आपल्या समाधानाला, आपल्या कुटुंबाला, जी आपली नोकरी आहे, जी आपली जबाबदारी आहे ती सोडून देऊन तुम्ही कधीपर्यंत असं व्यसन करणार? कधीपर्यंत रडत बसणार? कधीपर्यंत डिप्रेशनमध्ये आहे असं म्हणून तुम्ही कोपऱ्यात बसणार? उठा. तुम्हाला उभं करू शकणारा देव आज तुम्हाकडे पाहत आहे. तुम्हाला उभं करण्याच्या उद्देशाने आपला हात तो पुढे करत आहे. त्या दिवशी जसं पेत्राने येशू मला वाचवा असं म्हणून जसाच पेत्राने आपला हात पुढे केला, त्या मध्य समुद्रामध्ये बुडत असलेल्या पेत्राच्या हाताला पकडून येशूने, अरे अल्पविश्वासू, तू संशय का धरलास? काय म्हणाला? तू विश्वास का नाही ठेवला? संशय का घेतलास? मी समुद्रामध्ये तुला चालवत असताना तू मी तुला मध्येच बुडवून टाकेल असा विचार का केलास? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ज्याने तुम्हासाठी आपला प्राण दिला, जो तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो, तो तुम्हाला आपल्या डोळ्यांसमोर बुडू देऊन शांत बसून राहणारा परमेश्वर अजिबात नाही. परंतु ऐका, त्या देवाने तुम्हाला बुडत असलेलं पाहून उभं करावं यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे सांगा. बोला बोला, आपलं मुख उघडून जरा बोला. बुडत असलेला व्यक्ती जेव्हा आत बुडत असतो तेव्हा किनाऱ्यावर असणाऱ्या व्यक्तीने तुम्हाला वाचवावं या उद्देशाने हात पुढे केल्यावर तुम्ही काय केलं पाहिजे? असं करणार? मग काय करणार प्रियांनो? तुम्ही आपला हात त्या देवाच्या हातात द्यायचा आहे. तो येशू तुम्हाला वर काढण्यासाठी आपला हात पुढे करत आहे. त्या दिवशी पेत्राने आपला हात येशूच्या हातामध्ये दिला. यामुळे काय झालं? तो तेथून बाहेर निघाला. आज आपल्यामध्ये कुणी आहेत का? मी डिप्रेशनमध्ये आहे, मी निराश आहे, मी हताश झालो आहे, मानसिकरित्या मी खचलो आहे, दिवसेंदिवस मी मानसिकरित्या खचून तळमळत आहे. पण आज देव माझ्याशी बोलला आहे. देवाने आपला हात पुढे केला आहे मला वर काढण्यासाठी. मी त्या देवाला आपला हात देणार आहे असं बोलणारे कुणी आहे तर आपले हात दाखवा.
महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, आम्ही कोणत्याही गोष्टीला घाबरू नये. देवा, समस्या कशीही असेल, ती कितीही गंभीर असेल, विरोधक कितीही बलवान असतील, ते कितीही भयंकररित्या आमच्या विरोधामध्ये लढत असतील, परंतु एका वचनाने शत्रूंचा नाश करणारा व प्रत्येक प्रकारच्या विपरीत वातावरणांना शांत करू शकणारा तू महान परमेश्वर आहेस बापा. तुझ्याकडे पाहून आपला हात जर तुला दिला तर तू आम्हाला बाहेर काढशील. देवा, तू आज आम्हाला बाहेर काढ. देवा, पडलेल्या तुझ्या मुलांना तू वर काढ. थकून गेलेल्या लोकांना परमेश्वरा तू बळ दे. जे भीतीमध्ये जगत आहेत, निर्भयपणे जगण्याची कृपा तू त्यांना दे. ते का भयभीत झाले आहेत, का निराश आहेत, का ते हताश होऊन व्याकुळ झालेले आहेत व मानसिकरित्या का खचून चाललेले आहेत, परमेश्वरा हे सर्व तुला ठाऊक आहे. देवा, ते तू पाहत आहेस. परमेश्वरा, ते तुला आपला हात देत आहे. देवा, तू आम्हाला दया करून उठव, आम्हाला तू उभं कर. आम्ही पतन पावलो आहोत, आम्ही खाली पडलो आहोत. देवा, त्या पापरूपी खाचेमध्ये मी खचत चाललेलो आहे, मला तू वर काढ. अशी प्रार्थना करणाऱ्या प्रत्येकाला तू वर काढ, प्रत्येकाला उभं कर देवा. देवा, त्यांना बुडू देऊ नको, खचून जाऊ देऊ नको, निराश होऊ देऊ नकोस. देवा, प्रत्येकाला तू उभं कर देवा. त्या दिवशी ज्या प्रकारे पेत्राने आपला जीव धोक्यात घातला, आज आम्हीही आमचा जीव धोक्यामध्ये टाकलेला आहे. आमच्याच हातांनी आम्ही कष्ट व संकटे ओढावून घेतलेले आहेत. देवा, आम्हाला क्षमा कर. देवा, आजच्या वचनाद्वारे तू आम्हाला धीर दिलास, आम्हाला हिंमत दिलीस, यासाठी आम्ही तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो. आम्हा सर्वांशी बोलला, स्तुती करतो. देवा, तू सर्वांना दर्शन दे, आशीर्वाद दे, आपली कृपा करून त्यांनी निर्भय असं राहावं यासाठी सहाय्य कर. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.